So hello everyone, Shri Swami Samarth. तर स्वागत आहे पुन्हा एकदा नव्याने माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर सर्वात पहिल्यांदा मम्मीने मागे होळीचे सॉन्ग लावले, सो त्याचा आपण थोडासा आवाज कमी करूया, म्हणजे माझा आवाज तुमच्यापर्यंत येईल. तिने सकाळपासून यूट्यूबला गाणी लावली आणि तिचा कवर बघा, माझ्या एकवीराईचा आहे. हां, तर सर्वात पहिल्यांदा मी तर खूप खूप माझ्याकडून तुम्हा सर्वांना खूप thank you, कारण मागे मी फर्स्ट ब्लॉग टाकलेला तो एकवीराईचा, तर त्याला खूप जास्ती कमेंट पण आल्या, मला कॉल पण आले आणि खूप सारे कमेंट्स पण आले आणि त्या पण छान छान आल्या. मी खरंच खूप हॅपी आणि माझ्याकडून तुमच्या सर्वांना मनापासून thank you. असा सपोर्ट करत राहा आणि यापुढेही चांगले चांगले व्लॉग येत राहतील. हां, आज आहे होळी, म्हणजे काल होती होळी, आज आहे धुलीवंदन. तर तुम्हा सर्वांना होळी आणि धुलीवंदनाच्या खूप खूप शुभेच्छा आमच्या पाटील परिवारातर्फे. तर आज एक पुन्हा एकदा नव्याने आपण व्लॉग करतोय, तो म्हणजे पप्पांनी आता चिकन आणलंय, तर मम्मीला बोलली चल आपण आज व्लॉग करूया आणि आपल्या पद्धतीमधला आगरी चिकन कसं बनवतात हे तुमच्यासोबत मी आज शेअर करणार आहे. ह्या व्लॉगला पण जसं मागच्या व्लॉगला प्रेम दिलात, लाईक केला, सपोर्ट केला, जास्तीत जास्त शेअर केलात, तसं ह्या व्लॉगला सुद्धा तुम्ही कुठेही बोर होऊ नका, पण ह्या व्लॉगला सुद्धा खूप सारं प्रेम द्या, खूप सारे लाईक द्या. Thank you. चला तर मग आज मम्मी नाश्त्याला काय देते ते बघूया आज. आणि ह्या वर्षीची माझी होळी आहे ना, म्हणजे आम्ही आता तुम्हाला पण माहितीच असेल शिवडीला मी राहायची आणि आता आम्ही झालो शिफ्ट झालोय ते पनवेलला. तर आजची होळी बिल्डिंगमधली होती, सो काय नाही, सुके सुके कलर म्हणजे आम्हीच एकमेकांना, म्हणजे मम्मीने मला खाली वगैरे एकमेकांना सर्वांना लावले. सो अशी असते बिल्डिंगमधली होळी. मी खूप जास्ती मिस करते म्हणजे आमच्या शिवडीचे डेज. तिथे तर काय आम्ही म्हणजे हे जे चेहरा आहे ते तर तसा राहायचाच नाही, एकदम काळे काळे व्हायचो किंवा असं सिल्वर व्हायचो. यार काय दिवस होते ते, खरंच खूप मिस करतोय. आणि जे हे माझे व्लॉग बघत असतील त्यांना सुद्धा माहितीच असेल शिवडीचे खास. So miss you all. चला तर मग आता मम्मी मला काय खायला देते आज नाश्त्याला, तर ते तर तुम्हाला पण माहिती असेल. आज सकाळचं असतं म्हणजे रात्रीच्या पुरणपोळी आणि दूध तेच असतं. चला तर मग आपण बघूया. सो स्टे ट्यून, कुठेही स्किप करू नका. आणि हे बघा माझे स्वामी.
अरे बापा, मम्मीची अर्धी तयारी झाली, पण कढईमध्ये कांदा टाकलाय, आलं लसणाची पेस्ट पण टाकले.
लसूण पण टाकलाय. अर्धवट खाटे झाले.
हा, हे हे काय करणार आहेस पण?
कलेजी फ्राय.
अच्छा, मग कांदा का एवढं कमी टाकलायस? ही बघा मम्मी माझी इकडे. मम्मी हाय कर ग.
हाय
हा, थांब, परत कर एकदा.
हाय.
हा, आणि मम्मीने बघा रात्री मेहंदी काढलेली. हे बघा, किती दिवसांनी काढलीस मम्मी?
बघा बघा. अरे बापरे, दिवाळीपासून आज पहिल्यांदा काढलेली आहे मेहंदी.
कामामुळे वगैरे म्हणजे आता जमतच नाही, सो तिने खूप दिवसां हां, सो तिने आत्ता काढले.
खूप लांब आलो ना कामाला जायला.
अय्या, मला इथे नाश्ता पण करून ठेवलास,
हा हा, घे करून घे लवकर लवकर, वाजले बघ किती.
भारी रे. चला मग मी जाते नाश्ता करायला. मम्मी मग तू चिकन करताना आम्हाला बोलव. हा,
अरे पण चिकन
हे बघा इथे पप्पाला कलेजी केली आहे, त्यांना अशी कलेजी फ्राय आवडतं. आणि इकडे आहे चिकन. आणि इथे आम्हाला वाटण्यासाठी आम्ही अशी काळा खोबरा वापरतो.
आणि आलं लसूण पेस्ट सांगा बाई, नाही तर मग सांगशील का असेच करतात काय काय आगरी लोक.
नाही नाही, बघा आलं लसूण पेस्ट पण आहे. इकडे कांदा वगैरे कापून ठेवलाय.
आगरी लोक फक्त काला खोबऱ्याच आता चाटत राहशील, नुसतं वासाला जाशील, चार भाकऱ्या तुरवशील.
बाबा हो. चला मग मी आता हे नाश्ता वगैरे करून घेते, म्हणजे मम्मीला जरा नंतरला थोडीशी हेल्प करेन. चला कंटिन्यू राहा,
आणि एक पोळी ठेवून दे संध्याकाळ म्हणा.
तुम्ही पण या आमच्याकडे दूध पोळी खायला. इकडे मम्मी कांदा वगैरे कापून घेते. इकडे मम्मीला ना आमच्या अशी फक्त ना फ्राय केलेली अशी कलेजी खूप आवडते. ती आता त्याच्यातली करेल आणि साईडला काढेल आणि ही वेगळी फोडणीला देईल. आमच्याकडे ना असं बघायला गे आमच्याकडे असं बघायला गेलं ना तर भरपूर पक्वानं बनतात हा. आणि मच्छीच्या वाराला तर जास्त, भाजीच्या वाराला तर जास्त असं कोण मन भरून असं जेवायला विचारत नाही. मी तर जाम, म्हणजे मी कामावरूनच फोन करते, मम्मी आज जेवायला काय आहे, कारण मला तर मच्छी म्हणजे माझा जीव आहे, म्हणजे मला जाम आवडतं. जेवढी मी भाजीला म्हणजे फोन करून विचारत नाही ना, तेव्हा मी विचारते मम्मी काय यार आज मच्छी चणे, तेवढं आम्ही मच्छीला विचारतो. आणि आगरी लोक मच्छीला नाही विचारणार तर मग कोण विचारतील ना. इकडं करते मम्मी तयारी. ही बघा, ही बघा, ही अशी कलेजी काढून घेते. म्हणजे फक्त ना कांदा आणि आलं लसूण पेस्ट मधली अशी फ्राय केलेली कलेजी ही बघा. हा, आणि जी पप्पाला बनवायची आहे ती अशी ग्रेव्हीवाली, मग ती बघा ही आत्ता बनणार आहे. मम्मी याच्यामध्ये काय काय टाकलंस एकदा सांगतेस?
याच्यात फक्त कांदा, आलं लसूण पेस्ट आणि लसूण पण एक्स्ट्रा टाकायचा असतो, वास पाहिजे ना जायला त्याचं.
हा,
हा, आणि नंतर हळद वगैरे काही करून ठेवलेलीच असते ना आपण. आणि मग वाफेवर थोडा वेळ शिजून द्यायचं
अच्छा, मग टेस्ट येते का?
आणि वर पाणी जरा ठेवायचं वाफेवर, मग जर टेस्ट असते ना.
हा,
असं. आणि सारखं सारखं थोड्या थोड्या वेळाने पळी मारून घ्यायची.
अच्छा, माझी मम्मी पण जेवढी अशी दिसते ना आज कलर न लावलेली, ती शिवडीला एवढे कलरने म्हणजे एकदम काळे झालं असतं म्हणजे.
ही वेळ आहे माझी.
हां तेच, ती पण खूप मिस करते. मम्मी सांगशील दोन शब्द तुझ्या भाषेमध्ये काहीतरी बोल. म्हणजे तुम्ही ना तिच्या चेहऱ्यावरनं बघू शकता.
अरे
माझी मम्मी ना जेवढी ह्या व्लॉगमध्ये शांत दिसते, म्हणजे जी लोक मला आणि माझ्या मम्मीला ओळखतात त्यांना तर माहितीच असेल माझी मम्मी कशी आहे.
अरे हा माझा दिवस का असा असेल काय?
आणि हां म्हणजे तुम्ही तिच्या चेहऱ्याकडे पाहून बघतच असाल आणि बोलतच असाल. आणि जी माझ्या मम्मीला ओळखत नाही, जी चॅनलवरती नवीन आहेत ना, त्यांना वाटत असेल की ही माझी मम्मी किती शांत आहे, पण माझी मम्मी त्याच्या सर्व अपोजिट आहे, म्हणजे अशी आहेच नाहीत.
होळीचा आनंद. हे बघ तेजपत्ता,
चला आपण आता बघूया पुढची रेसिपी. हे बघा इथे
तेल झालेलं आहे गरम.
ही काय आहे, लंगडी आहे की कडा आहे?
तेज हा हा
लंगडी आहे ना. त्याच्यामध्ये टाकलंय तेल, त्याच्यामध्ये टाकलंय तेजपत्ता आणि पूर्ण आगरी पद्धती आहे बाई फुल. आणि इकडे एका साईडला चाललाय डीजे वाजतोय. आणि माझ्या मम्मीला ना नाचाची जाम हौस आहे, म्हणून सांगते जी माझ्या मम्मीला ओळखतात ना त्यांना तर माझ्या मम्मीचा माहितीच असेल नाचतं कशी.
काय नाही, बिल्डिंग मध्ये मजा नसते बाबा. साध्या जो याच्यामध्येच राहायचं चाळीत वगैरे, तिथेच मजा असते. हे बघा काहीच नाही, आपलं आपलं करा, आपलं आपलं खावा.
म्हणजे सण इथे येऊन असं तर कळायलाच आहे, सण इथे येऊन थोडे असे म्हणजे थोडे थोडे जसे वरच्यावर आपण सण सेलिब्रेट करतो ना तसं बिल्डिंगमध्ये येऊन करावं लागतं.
नॉर्मली बघा बघितलाच ना कलर एवढाच, नाहीतर आमचा खाली फक्त दातच दिसतात आणि डोलच.
दिस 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 पण नाही तो कलर. आणि त्याच्यात फोडणीला टाकला एक कांदा.
भरपूर कांदा वापरायचा, नाही तर काय टेस्ट नाही यायचा आगऱ्यांच्या मटणाला. झाल्यानंतरच आलं लसूण पेस्ट टाका, नाही ते चिपकून राहील त्यालाच. समजलं? मग लसूण भरपूर वापरा. अगं पुरणपोळी खाल्ली काय?
तुम्ही पण एकदा करून बघा. कांदा टाका आणि लसूण टाका आणि त्याच्यात फक्त ना अशी कलेजी करा फ्रायवाली.
बाप लागते बाप. चाल असा हो.
बघितलात ना?
हॅपी होली.
हॅपी होली, घरांच्या घरात हॅपी होली सांगताय का?
दोघी जणी होली होली बोलता काय बाई दिवस आला माझं. देवा हे प्रभू, हे हे हरिनाम, हे मेरे साथ क्या हुआ?
हरिनाम.
पानी सर से ऊपर था, अभी कुछ पानी ही नहीं है. काय ती मजा, ड्रम मधला पाणी उपस उपस. अरे बापरे, कुठे गेल्या माझ्या मैत्रिणी?
<laughs> हे वेगळे कटिंग केलेले लसूण आहेत, म्हणजे ह्याची अशी जर दाताखाली आले तर ह्याची चव जरा वेगळी लागते, एकदम अशी टेस्टी टेस्टी. हे काय आहे?
ह्या पुदिना, पुदिना थोडा टेस्टला.
हो, फुल मम्मी माझी आज रेसिपीवाली बनली आहे बाई, साधा काम नाही.
बघ कसा वास येतोय आता. आला हो नाही हा बोल नीट जोरान बोल, जोरान बोल.
हम्म. हा हा आला.
तुला
हा. आणि इकडे ना तुम्ही असं चिकन धुवून वगैरे कटिंग करून घेतलात ना तर त्यांना असं दहा पंधरा मिनिटं तरी हळद लावून ठेवायचं, मग ती मस्त असं मिक्स होतं.
लावून ठेवायचा असा चिकन, चिकन आणलेला आहे तो. मटण बोलीस तरी चालेल, आज वारच आहे आपला तसला बाय, सोन्यासारखं वार आलेले आहे. आणि चांगला असा म्हणजे लाल लाल झाला ना बाई कांदा, त्याच्यात आला लसूण पेस्ट टाकायची मस्त वाली. बघ आता येते ना वास येते ना, मग आता घ्या टाकतो हे बघ.
येस,
अरे थांब, टाकली शोधलीच नाही त्याच्यावर, टाकली कुठे गेली ती?
इकडे असं तुम्ही त्याच्यामध्ये फोडणीला द्या.
पाणी झालं पाहिजे त्यात.
आणि ह्याच्यामध्ये तुम्ही असं पाणी वगैरे नाही टाकायचं, फक्त आता तेलावर ते वाफेवर असं शिजवायचं आहे. आधीच पाणी टाकायचं नाही, नाही तर तुम्ही सर्व पूर्ण मटणाची टेस्ट घालवाल.
हा हळदीचं पाणी.
हे बघा, असं पाणी टाकून वाफेवर शिजवायचं. हे पण वाफेवर शिजतंय, हे पण वाफेवर शिजतंय, त्यामुळे आगरी लोकांच्या जेवणाला अशी टेस्ट असते, टेस्ट. झालं. आता इकडे मम्मी त्या ह्याच्यामध्ये हे बघा, इकडे ना होतं त्याच्यामध्ये काय केलं, पाणी टाकलं.
हा हा हे बघ थांबा.
थांबा ती दाखवते. आमची शेफ आज मम्मी आहे. निघतंय की नाही?
हा हे बघा, हे पाणी सुकला आणि हा सगळा पाणी ह्याच्यात ट्रान्सफर झालाय बघा.
हो माय गॉड,
दिसला ना तुम्हाला वाटेल काय, अरे नाही हा बघ गेलाय पाणी त्याच्यातला.
तू पाणी टाकलंस का ह्याच्यात?
एवढा वेळ वाफेरनं जाणार ना, शिजला तो.
अच्छा, भारी.
नाही तुला वाटत असेल की तो एवढं पाणी चिपकेल म्हणून, नाही नाही सुकतो पाणी त्याच्यातून, आतलं पाणी सुकून ह्याच्यात जातो. बघ वाटल्यास टेस्टला तुला हळदीचा रस द्याव बस असा.
हां, चांगला असतो हो, म्हणजे असा हळदीचा काढला ना असा रस्सा पियायला आधीच तो चांगला असतो.
तो पाणी आपण टाकत नाही ना म्हणून त्याची टेस्ट वेगळी असते ना बाबा. बघ थोडासा बघ पिऊन.
हम्म.
चला आता मी टाकते बघ सगळं. आता आपण ह्याच्यात टाकूया, शिजला तो.
साधा नाही, आगरी. इथे टाकायचं ना
आणि हा आगऱ्यांचा गरम मसाला आहे हा, आणि हा फक्त आगरी मसाला असतो, याच्यामध्ये काय फक्त आपला काय ते
अरुणा स्पेशल.
हा मी हा दिसते ना काय बी सफेद आहे तो.
<laughs> मीठ आहे तो मीठ. मम्मी ते पण सांगायचं असतं, दिसतंय कला सर लोकांना काय सर्वात दिसला तोच काय सांगायचं ना, असं थोडी आहे.
आणि हे बघा काळा खोबरा,
तो मगाशी तुम्हाला मी ते दाखवलेला ना, त्याचं असं वाटण करून घ्यायचं आणि मसाले ना वाफेवर असे तुम्ही शिजवून झाला तर नंतरला सर्व मसाले टाकायचे.
हे बघा झालं ना, बघा ग्रेव्ही आली. वाटण टाकायची गरज नाही, पण आपण काय पुरला पाहिजे आगरी मटण. शिजला वाटतं. टाकते रे शिजू. अरे बाई, तू काय करतोय स्पीकर?
हा ना, म्हणजे चालू आता. आणि इकडे मम्मीने मला काढलाय असा सूप आणि हे शरीरासाठी चांगलं असतं. हा बघा झाला आगऱ्यांचा काला मटण या खायला.
या.
आणि तिकडं पण काला काला ही केले तिने आता कलेजीची ग्रेव्ही. मगाशी तुम्हाला मी बोलली फ्राय केलेली काढलेली ती, आणि ही केली आता कलेजीची ग्रेव्ही. इकडे केलाय चिकन, टाकूया स्टफला.
आणि ही कोथमीर आता आपण हा आता याला झाला शिजा जास्त काय, फक्त मसाला थोडे शिजले.
वा चला मम्मी इकडे बघ, बोल झाली आजची रेसिपी.
ओके,
चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब पण करा आमच्या, म्हणजे यापुढेही आम्ही दोघी जणी मस्त मस्त असं रेसिपी वगैरे घेऊन तुम्हाला शेअर करू.
असं वाटतं ते गल्ली माझ्या मैत्रिणी असतात तर खायला तर किती मजा वाटली असती त्यांना.
जरा इकडे
वहिनींच्या हातचा नेहमी बोलतात ना शिवडीत, वहिनी तुमचं आगरी मटण हवंय, आगरी मटण हवंय. आज त्यांची आठवण आली खूप.
नको लोरूस घे मम्मी, जाऊ दे मम्मी, जाऊ दे मम्मी, जाऊ दे, जाऊ दे मम्मी, जाऊ दे. आणि खरंच म्हणजे खरंच बोलायला गेलं ना तर आम्ही खरंच ते दिवस खूप मिस करतोय. म्हणजे आमच्याकडे कसं असतं, संध्याकाळी सकाळी होळी खेळायची आणि जे पैसे मागायला जायचं आणि लेडीज हा फुल लेडीज मैदानात जायचो, सर्वांच्या घरी घरी असे पैसे मागायला जायचो.
आईना कबायना घेतल्याशिवाय जायना,
आणि जे पैसे इकडे बघून बोल,
आईना कबायना घेतल्याशिवाय जायना,
कबाड की चाबी खुलती है, हमको पैसा मिलता है.
पैसा मिळता है.
मम्मी पुढचं, मम्मी पुढचं नेक्स्ट नेक्स्ट गाणं मम्मी प्लीज. मम्मी एकदा मम्मी इकडे बघ ना, बोल ना मम्मी, बोल ना.
गजा रे गजा काय तुझी मजा, कोंबडीने वाजवला बेंड बाजा, सब मी सगळा गेलं, बेंड बाजा माझाच वाजला.
एवढा काला मटण झालाय मस्तपैकी आणि तिकडे झालाय ग्रेव्ही. चला आणि मी जाते आता हे मम्मीने दिलेलं सूप पियायला. तर आता मम्मीने मला असं काढून दिलेलं ते सूप आहे ना ते पिऊया. आणि खरंच हे खूप छान असतं, तुम्ही पण पिऊन बघा. हे असंच असतं, मी घरी असली ना तर आमच्या घरामध्ये हे असंच असतं. म्हणजे यूट्यूबला गाणी लावायची आणि ह्या दिवसभर असाच नाचत नाचत राहायचा. आता आपण जाऊया जेवायला आणि मी मग तुम्हाला टेस्ट सांगते हां कसं झालंय ते. आणि मम्मीने केलंय म्हणजे छानच झालं असेल.
आपल्या स्पीकरला काय आला?
चला या आता.
होली रे होली पुरणाची पोळी, गजा रे गजा, काय तुझी मजा, कोंबडीने माझ्या
तुझी मजा गंगीची वाजवल्या बँड बाजा नाचा.
बस झाला काय बिचाऱ्यांची मजा घालवली ऐकून.
हा?
येतात तिकडे किती जण आहेत होली?
कोणी रंगवला?
भैया बरोबर होली खेळताय का बा? होली केलं तो का कितना होली केला बा? का करे बायकोने तो भेजा ही नाही बाई, बायका नाही आगा वाटतं सगळ्या वाटतं. चला टांग धावाला, चला चला. अरे बाई इकडे नाही, इकडे इकडे, अरे इकडे चला, दरवाजा कुठं पण चला, कान दाखव चला.
आणि इकडे घेतलं आता मी जेवायला चिकनचं. इकडे मम्मीने ते कलेजी बोलली ना मी ग्रेव्ही केली ती, बाकी जेवायला घेतलंय.
लावलं ना तुम्ही?
आता आपण मम्मीला सांगूया जेवण कसं झालंय.
त्याने लावला फोन.
चला इकडे घेतल्यात आम्ही आता भाकऱ्या करायला. दाखवतो
आपलं ते
उभ्या केलंच ना तर गोड होते ना.
आम्ही आता भाकऱ्या करतोय. आमच्याकडे माई, मामा आणि श्रेयन आले होळी स्पेशलला.
हे बघ, हे बघा, हो हो ओके.
मग मी सासूबाईंना नाही बनवला.
आणि हा आता बोकडाचा मटण हम्म, गावावरून आलेला आहे गावा.
गावावर ना आलं स्पेशल मीटिंगचं मटण.
बोकड बोकड बकरी बकरी बरं झालं लाकडी. मी आणली तशीच ठेवली.
आणि आता इकडे भाकऱ्या तयार झाल्यात. इकडे आम्ही जेवायला घेतलंय.
पिंकी गरम गरम घे ना.
हे दुपारचं चिकन, हे माईने गावावरून आम्हाला मटण आणलंय पार्सल, आणि ही ती कलेजी.
बरी वाटली का भाकऱ्या?
इकडे सर्व जेवायला बसलीत. मम्मी इकडे, पप्पा इकडे, मामा.
या जेवायला भाकरी, मटन भाकरी
आणि त्यांना आम्ही इथे घरीच जाणार होते, सो त्यांना सांगितलं इथून जेवूनच जा होळी स्पेशल. हा तर शिवडीवरनं सकाळी गेलेला तो आत्ता आलाय. बघ रे इकडे पूर्ण लाल लाल होऊनच आलाय. इकडे माई बसले जेवायला आणि इकडे श्रेयन.
घ्या ना आता. आम्ही काय भाकरीच खाणार.
हम्म, चला आता आम्ही पण जेवून घेतो. या तुम्ही पण जेवायला.
हा
आणि हे बघा हे आलंय गावावरचं पूर्ण बकरीचंच मटण आहे ना, ना माई?
बोकडाचं
बोकड.
बोकड.
बोकड आहे बोकड.
बोकड बोकड
हे काय आहे?
हा थांब, मामा कुठे आहेत बघू दे.
टीचर आहे.
शटर.
मामा बाय बाय. चला सर्व चालले आता घरी.
बाय श्रेयन.
Bye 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 bye.
जा जा जा.
जाताना फ्रेश आहे, येताना मग परत रिक्षाला भर. चल bye, happy Holi.
Happy Holi.
Happy Holi.
जरा पाणी पी सकाळचं त्याच्याने.
So आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Bye.